शाळेमध्ये लिफ्टच्या कामासाठी आलेल्या कामगाराने भांडूपमधील एका नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील तीन विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. गोपाल गौडा असे या तरुणाचे नाव असून शाळेमध्ये बेसमेंटमध्ये तो लिफ्टचे मेंटेनन्सचे काम करत होता. त्यावेळी योगा करण्यासाठी दुपारी एकच्या दरम्यान त्या ठिकाणी पाचवी इयत्तेतील मुली योगा क्लासेससाठी आल्या. यावेळी गोपाल याने विद्यार्थिनींपैकी एकीच्या पाठीवरून हात फिरवला, तसेच इतर मुलींसोबत अश्लील चाळे करण्याचा प्रयत्न केला. या तिघी गोपालच्या वर्तनाने घाबरल्या आणि तेथून स्वतःची सुटका करून पळून गेल्या. विद्यार्थिनींनी घडलेला प्रकार त्यांच्या शिक्षकांना सांगितला आणि तातडीने शाळेच्या प्रशासनाने गोपाल गौडा याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे. गोपाल याला दोन डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिलेत. अधिक तपास भांडूप पोलीस करत आहेत.
सर, अ, एका नामांकित शाळेमध्ये अश्लील चाळे केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. नेमकं काय घटना आहे, काय
अ, बरोबर, त्या शाळेमध्ये अ, लिफ्ट अ, दुरुस्तीकरता एक लिफ्टमन आलेला होता. अ, तर बेसमेंटला ज्यावेळेला तो गेला त्यावेळेला तिथं तीन मुली होत्या. तर तर त्या मु- मुलींचं मोलेस्टेशन केलं, एकटक बघत राहणे किंवा एका मुलीच्या पाठीवरून हात फिरवलेले होते.
सर, नेमकी आता पोलिसांकडून काय कारवाई करण्यात आलेली आहे? शाळा प्रशासनाने नेमकी काय करण्यात आली?
शाळा प्रशासना त्याच वेळेला त्या मुली अ, टीचरांच्याकडे गेल्या होत्या. त्यांनी अ, लगेचच कार्यवाही करून पोलिसांना क- कळवलेलं होतं आणि पोलीस तिथं जाताच आरोपीला अ, फिर्यादी अ, मु- अ, मुलींचे एका म्हणजे पीडित मुलीची आई अ, ची एफ आय आर घेण्यात आलेली आहे आणि आरोपीला त्वरित अटक करण्यात आलेली आहे. सध्या आरोपी अ, अ, पोलीस कस्टडीमध्ये आहे. अ, दोन तारखेपर्यंत अ, न्यायालयाने त्याला रिमांड दिलेला आहे.
सर, अ, नेमकं आता शाळा प्रशासनाने तुम्ही काय आवाहन कराल, कारण की अ, विद्यार्थी जे अशा पद्धतीने अ, त्या- तिथे त्यांची सेफ्टी आहे ती घेणं खूप गरजेचं आहे.
अ, म्हणजे अ, सध्या आपण पाहतो सार्वजनिक स्तरावर सी सी टी व्ही कॅमेरे लावणे किंवा पोलिसांच्या निर्भया अ, म्हणजे भांडूपमध्ये जर अ, जन अ, शाळा लेवलला जनजागृती करण्यात येत असते. अ, मुलींना अ, म्हणजे अल्पवयीन मुलींसाठी अ, ते गुड टच बॅड टच ह्याचं पण अ, मार्गदर्शन करण्यात येत असतं निर्भया स्तरावर. तसंच अ, सर्व शाळांवर म्हणजे निर्भयाचे कार्यक्रम आयोजित करून अवेअरनेस प्रोग्राम राबवला जात असतो पोलिसांच्यातर्फे.
N T V news Marathi, Mumbai.